नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कार्तिक मास विशेष पंढरीच्या विठुरायाचे हृदयस्पर्शी भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. डोळे भरून पाहूया विठ्ठलाचे रूप, डोळे भरून पाहूया विठ्ठलाचे रूप, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले गा पंढरी, हरिनामाचा गजर करते चंद्रभागे तीरी. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करते चंद्रभागे तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया प्रभूला. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया प्रभूला. कस्तुरीचा टिळा शोभे ग भाळात, कस्तुरीचा टिळा शोभे ग भाळात. मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माता पित्याची सेवा बघून झाले दंग, वीट फेकुनी उभे राहिले परब्रह्म एक. माता पित्याची सेवा बघून प्रभू झाले दंग, वीट फेकुनी उभे राहिले परब्रह्म एक. पंढरीचा राजा आहे दयावंत, पंढरीचा राजा आहे दयावंत. मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. दासी विनविते प्रभू तुझ्या चरणाशी, जन्मोजन्मी येईल देवा तुझ्या मी मंदिरी. दासी विनविते प्रभू तुझ्या चरणाशी, जन्मोजन्मी येईल देवा तुझ्या मी मंदिरी. एकच मागण देवा दे तू आशीर्वाद, एकच मागण देवा दे तू आशीर्वाद. मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.
मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळेचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.